नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. निसर्ग सौंदर्याची खाण म्हणजे श्रावण. इंद्रधनुतील सप्तरंगांची उधळण म्हणजे श्रावण. श्रावणाची एक सर मन चिंब भिजवते. विलोभनीय हे रूप धरतीचे, कवी मनाचा ठाव घेते, कवी मनाचा ठाव घेते. हा माझ्या मनातील श्रावण चार ओळीत व्यक्त करण्याचा प्रयत्न. मंडळी, तुमच्या साथीने आज 25वा भाग प्रसारित होत आहे. आरास मनाची बालोपासनेची, पु. ल. देशपांडे लिखित गाठोडं, गाठोडचे दोन्ही भाग, या सगळ्या भागांना तुम्ही उदंड प्रतिसाद देत आहात. अतिशय छान पद्धतीने हे सगळे भाग तुम्ही ऐकले, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आरास मनाची बालोपासनेची या भागाला तर 13K+ views, likes, comments झालेले आहेत आणि ते सुरू आहे तो भाग अजूनही छान पद्धतीने. तसेच तुमचा प्रतिसाद माझ्यापर्यंत तुमच्या लाईक, शेअर, कमेंट्स, सबस्क्राईबमधून नेहमीच पोचत आला आहे. तुम्ही ज्या पद्धतीने एका चांगल्या कामासाठी मला साथ दिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. अशीच साथ नेहमी राहू द्या आणि अगदी पहिल्या भागापासून ते तुम्ही करत आहात त्याबद्दल मी तुमची सदैव ऋणी आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये श्रवणीय श्रावणझडी हा मागच्या वर्षीचा माझा एपिसोड आहे. नुकतीच चॅनलची सुरुवात झाली होती, त्याची लिंक, तसेच गाठोडं पु. ल. देशपांडेचे दोन भाग मी पोस्ट केलेले आहेत. तुम्हाला जर बघायचे असतील तर अवश्य बघा आणि बाकीचे तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. Video, audio, shorts. आजचा तसेच पुढीलही व्हिडिओ, ऑडिओ, शॉर्ट्स तुम्हाला आवडले तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करालच नाही का? आपल्या मराठी भाषेची पताका आपल्याला सतत फडकवत ठेवायची आहे, त्यासाठीच हा अट्टहास. तर भागाची सुरुवात नेहमीच्या प्रथेप्रमाणे करू, अर्थात अक्षरपुष्पाने. आजचं अक्षर ण. आजचं अक्षर ण. बाण शब्दांचे भात्यात राखितो उंची प्रतिभेची. बाण शब्दांचे भात्यात राखितो उंची प्रतिभेची.
श्रावण म्हणजे मांगल्याचे प्रतीक असलेला महिना. जो तो आपापल्या परीने व्रतवैकल्य, उपास तापास करत असतो. हा महिना अगदी चैतन्याने भरून गेलेला असतो. सणावारांची सुरुवात याच महिन्यापासून होते. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन अशा कितीतरी सणांची रेलचेल या महिन्यात सुरू असते. सगळ्या सणांमागचं खरं शास्त्र समजून घेतलं ना तर आपल्याला आपल्या संस्कृतीचा खूप अभिमान वाटतो. हाच वारसा काळानुरूप बदल करून पुढील पिढीपर्यंत आपण सहजपणे पोहोचवू शकतो. यावर आधारित आजच्या भागात आपण संस्कृती प्रदीप हे पुस्तक आहे, विज्ञानाधिष्ठित हिंदू संस्कृतीचा परिचय यातर्फे आपण जाणून घेणार आहोत पान-सुपारी-नारळ यांचे महत्त्व. प्रकाशक सुधाकर माहूरकर, नाशिक. संपादन मोरेश्वर धोंडीराज फडके. तर मंडळी, बघूया पान-सुपारी-नारळ यांचे महत्त्व. कोणत्याही शुभ कार्यापूर्वी दोन विड्याच्या पानावर सुपारी ठेवून विडा ठेवण्याची पद्धत आहे. का असावी ही प्रथा? पूर्वी लग्न कार्याची अक्षता घरी जाऊन देण्याची प्रथा होती आणि अक्षता घेणारा देणाऱ्या व्यक्तीला सुपारी देत असे. असेच महत्त्व प्रत्येक सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमात नारळाचेही आहे. ज्या पानांना आपण विडा म्हणतो त्या पानांना अमृतवेलीची पाने किंवा नागवेलीची पाने असे नाव आहे. म्हणजेच अमृत व विष दोघांचा काही संदर्भ असलाच पाहिजे. कश्यप कन्या प्रभावती एकदा मनुऋषींचे स्वागत करण्यास विसरली. नारदांनी शाप दिला, तू मृत होशील व पुढील जन्मी तुला मृतपती प्राप्त होईल. क्षमायाचनेनंतर उशाप दिला, तू पार्वतीची आराधना कर, म्हणजे मृत रूपात असलेला पांडुपुत्र तुला पती म्हणून मिळेल व पूर्वजन्मीच्या पुण्याच्या अमृतप्राशनाने तो जिवंत होईल व तुझा त्या पांडुपुत्राशी म्हणजे भीमाशी विवाह होईल. दुर्योधनाने विषप्रयोग करून भीमाला नदीत फेकले. ते प्रेत प्रभावतीला दिसले. प्रभावतीने त्याला अमृताने जिवंत केले. या घटनेचे वेळी प्रभावती वासुकीची कन्या ज्योती होती. भीमाचा व ज्योतीचा विवाह झाला.
अमरागिरी पर्वतावर अमृत कुंभाचे रक्षण करणारा ज्योतीचा बंधू व भीम यांच्यात या कुंभासाठी युद्ध झाले. या कलशातले काही थेंब जेथे सांडले तेथे एक वनस्पती उगवली, तीच ही अमृतवेल. पण वासुकीच्या मुलाशी म्हणजे नागाशी संपर्क आला म्हणून नागवेल. हीच वेल भीमाला ज्योतीने नागलोकातून मृत्यूलोकावर परत येताना भेट दिली म्हणूनही नागवेल. असाच एक संबंध समुद्र मंथन प्रसंगी वर्णिला आहे. मोहिनी रूपात विष्णू समुद्र मंथनातून निघालेले अमृत वाटप करत असताना नागराज नावाच्या हत्तीचा अमृत घटाला धक्का लागला. ज्या ठिकाणी ही वनस्पती अमृत थेंब सांडल्यामुळे आली तीच ही अमृतवेल. नागराज हत्तीचा धक्का लागला म्हणून नागवेल. आता मानवाला अमृतवेल मिळाली. त्यांनी नागलोकांचा संहार सुरू केला. प्रभावतीने वासुकीला भीमाला भेट म्हणून दिलेल्या अमृतवेलीबद्दल पश्चाताप व्यक्त केला. पुढे सर्वांनी ब्रह्मदेवाची प्रार्थना केली. ब्रह्मदेवानी विषकन्या निर्माण करण्याचे प्रयोग अश्विनी कुमाराकडून ऐकले होते. त्यांनी नागांना सांगितले, काही कारणांनी महाभारत युद्धापूर्वी पांडव तुमच्याकडे मदत मागायला येतील. त्यावेळी तुमच्या करंगळ्या कापून द्या, त्यातून वेली निर्माण होतील, त्यांना अमृत थेंबाचे पाणी मिळेल. पण नागापासून उत्पत्ती झाल्यामुळे अति आहारामुळे हळूहळू मानवाचा नाश होईल. वरील सर्व कथा महाभारत किंवा पद्मपुराणात आहेत. वरील विवेचनावरून या पानांचा संबंध अमृत व विष दोघांशी आला. दोन्ही शरीराला आवश्यक देणारा तोच विडा देवासमोर ठेवताना देठ देवाकडे व टोक आपल्याकडे असते. पानातले विषकण देवाकडे जावेत, अमृत मानवाकडे यावे. पानाचे देठ व शिरा यातच विषकण असतात, म्हणून पान खाताना देठ व शिरा काढून टाकाव्यात असा संकेत आहे. पानातील रासायनिक द्रव्ये पचनाला फार चांगली, म्हणून भोजनोत्तर पान खातात. त्यात जठराग्नी प्रदीप्त करण्यासाठी खैरापासून बनविलेला कात टाकतात. अग्नी प्रज्वलित करणे यासाठी खैरासारखे दुसरे लाकूड नाही. म्हणजेच जठराग्नी प्रज्वलित करून चांगले अन्नपचन होते. शरीर तंदुरुस्त होणे हीच अमृताची कल्पना.
आता विष तर आपण भोगतच आहोत. ब्रह्मदेवानी नागांना वर देताना सांगितले की तुमच्या करंगळ्यातून निर्माण झालेली ही वेली मानवाचा संहार करील. आज सतत पान खाणारे लोक कॅन्सरचे रोगी होतातच, पण एकसारखे नको तिथे थुंकून प्रदूषण व रोगाचा फैलाव करतात. हा मानवी संहार होतो. म्हणूनही पाने प्रथम देवाला अर्पण करण्याची प्रथा असावी. यानंतर थोडा सुपारीचा विचार करू. पांडव महाप्रस्थानाला निघालेले असताना अग्नीने दिलेले धनुष्य व अक्षय बाण परत मागितले. त्या गोष्टीचा शेवटचा उपयोग करण्याची परवानगी अर्जुनाने मागितली. धारदार टोकाचा शाळूपासून बनविलेल्या टोकाला मोर पिसाने विभूषित असा एक बाण म्हणून जमिनीत मारला. टोकदार टोकाचे मूळ झाले. हिरव्या पिवळ्या वेळूचे खोड झाले व मोर पिसाचा डौलदार शेंडा झाला. असा हा सुपारी वृक्ष. महाभारतकार व्यासांचे तोंडून बाहेर पडणारे निर्झर प्रवाहाप्रमाणे वाहणारे शब्द शब्दांकित करून महाभारताचा लेखक श्री गणेश पण सुपारी रूपाने प्रचलित झाला. सुपारीचे झाड उंच, कमी पाण्यात, खाऱ्या हवेत मोठे होते, पण फळ मात्र घोसाने लागतात. हा उंचच उंच भरपूर पानांचा वृक्ष सुपारी पण भरपूर देतो. म्हणजेच परमेश्वर आम्हाला विपरीत परिस्थितीत सुद्धा फळू दे, फुलू दे, समृद्धी दे ही प्रार्थना. म्हणून विड्यावर सुपारी ठेवण्याची पद्धत असावी. सुपारीला अनेक नावे आहेत. कृताग्नी, गृहाश्रया, समूहफळ, पुगीफळ, तंतुसार, शुपारक. शुपारक संस्कृत शब्दांचा अपभ्रंश सुपारी किंवा नालासोपारा या समुद्रकिनारी विपुल म्हणून सुपारी असावे. जवळजवळ सुपारी सारखेच किंवा थोडे जास्तच महत्त्व नारळाला आहे. कारण सुपारी गणपतीचे प्रतीक तर नारळ शंकराचे प्रतीक मानतात. शंकराप्रमाणे नारळाला शेंडी असते आणि त्याखाली तीन डोळे असतात, म्हणून शंकराच्या देवळात नारळ अर्पण करतात, वाढवत नाहीत.
हे फळ पण समुद्रकिनारी, खाऱ्या वाऱ्यात, वालुकामय प्रदेशात जास्त असते. दिसायला ओबडधोबड, खाऱ्या पाण्याने पोसलेले, पण आतील पाणी मात्र गोड मधुर. खोबरे पांढरे स्वच्छ भगवान शंकराचे असेच आहे. असुगरण प्रत्येक वेळी कपट हेतूने उपासना करीत. कठीण उपासनेने भगवान प्रसन्न होत, स्वच्छ मनाने वर देत. अगदी नारळातही हेच गुण दिसतात. गोड पाणी, स्वच्छ मनाचे पांढरे खोबरं आणि म्हणूनच नारळ देण्यात हाच उद्देश असावा. मी मधुर अंतःकरणाने स्वच्छ मनाने आपला झालो म्हणून नारळाला महत्त्व असावे. याच उद्देशाने लग्न कार्यात व्याही भेटीचे वेळी नारळ अदलाबदल करण्याची प्रथा असावी. गगनातील खारे किल्मिष, वरचा ओबडधोबडपणा, कुल गोत्र जात याचे आवरण टाकून खोबऱ्यासारखा स्वच्छ मनाने नारळातील गोड पाण्यासारखे आपण सर्व पूर्वग्रह विसरून एकमेकांचे होऊया हा संदेश असावा. नारळाचे झाड रेताड जमीन, खारा वारा, खारे पाणी या परिस्थितीत विपरीत वाढते. खूप उंच, अतिकठीण आवरण हे सर्व भगवान शंकरासारखे, पण शेवटी गोड पाणी व स्वच्छ खोबरे प्रकृतीला मंगलमय. आणि म्हणूनच आजारी माणसाला सुद्धा शहाळ देतात. देवासमोर विडा ठेवताना माझ्या मनातले काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ रूपी विष तुला अर्पण करतो. विद्युतशास्त्राप्रमाणे क्रॉस सेक्शन जितका मोठा तेवढी वाहन क्षमता जास्त, म्हणून देठ देवाकडे केले जाते. वरील सर्व दुर्गुणरूपी विष हे विषभूषण परमेश्वरा तू शोषून घे. चुंबकीय शास्त्राप्रमाणे समान पोल आकर्षित होतात, असमान पोल विस्तारित होतात. तेव्हा विषभूषण नागेंद्रहार भोलानाथ आमचे विष खेचूनच घेईल. किती खोल विद्युत व चुंबकीय शास्त्राचा अभ्यास असेल, आमचे द्रष्ट्या ऋषीमुनींचे सर्व रिपू सुटतात.
पण लोभ व ममत्व सुटत नाही. याचे प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे धृतराष्ट्र. राज्यलोभ, दुर्योधनाबद्दल ममत्व म्हणून महाभारत युद्ध झाले. आज माणसांना पैसा हे जीवनाचे माध्यम आहे, पण सर्वस्व नाही हेच कळत नाही. पैशासाठी काहीही करायची त्यांची तयारी असते. पैसा म्हणजे समृद्धी, सुपारी हे समृद्धीचे प्रतीक. तेव्हा आपली समृद्धी परमेश्वराला अर्पण कर म्हणून सुपारी असावी. म्हणजेच पूजा सुरू करण्यापूर्वी मनात असलेले राग, लोभ, द्वेष, मदरूपी विषाचा त्याग करून सद्भावना, आपुलकी, प्रेम याचा स्वीकार कर. आणि सर्व ठिकाणी पैशाचा गर्व असला तरी निदान ईश्वराजवळ जाताना सर्व समृद्धी त्याला अर्पण कर. हाच संकेत विडा सुपारी ठेवण्याचा असावा. कार्य संपले की पुरोहित श्रीफळ प्रसाद म्हणून देतात. बा साधका, सर्व षड्रिपूंचा त्याग करून नारळाच्या झाडाप्रमाणे विपरीत परिस्थितीत सुद्धा तपश्चर्येचे कष्ट केलेस तर नारळाचे गोड पाणी व स्वच्छ खोबरे रूपी प्रसाद तुला मिळेल आणि हाच संकेत नारळ देण्यात असा. न दिसे एकही वस्तू कष्टानेही असाध्य आहे जी, हेच संकेत पान सुपारी नारळ या प्रतीकात असावेत. भगवान श्रीकृष्णाने गीता अ 9:26 या श्लोकात सांगितले, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. हे अर्जुना, भक्ताने मला प्रेमाने वाळलेले पान अर्पण केले तरी एखादा भुकेला प्राणी जसा अमृत पानाने संतुष्ट होतो तसा मी संतुष्ट होतो. ज्ञानेश्वर म्हणतात, एखादे फूल अर्पण केले तर त्याचा वास घेण्याऐवजी भक्तीने भरलेले असल्यामुळे तोंडातच घालतो. एखादे फळ कोणत्याही झाडाचे असेल तरी अमर्याद भक्ती असल्यामुळे मी माझे दोन्ही हात पुढे करतो व देठासहित ते सेवन करतो. किती अर्थपूर्ण आहे आपली संस्कृती. सखोल विचार प्रत्येक गोष्टीत केल्याने विज्ञान आणि संस्कृती यांची सांगड सहज घालता येईल. पटतंय ना तुम्हालाही? मला तरी पटलंय.
तर मंडळी, आजची चातुर्मास विशेष दीपशब्दभूल तुम्हाला आवडली असेल तर नक्की कळवा तुमच्या लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअरमधून. धन्यवाद. अशीच साथ कायम राहू द्या.